या ठिकाणी आज खूप आनंदाचाही दिवस आहे आणि सरांबद्दल काय बोलायचं, मला या ठिकाणी उभं केलं. सर म्हणजे अत्यंत शांत मितभाषी व्यक्तिमत्व. त्यांनी जर पाहिलं तर शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करत असताना शाळेमध्ये सुद्धा अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवत गणित सारख्या विषयामध्ये विद्यार्थ्यांना विषयाबद्दल आवड तर निर्माण केलीच, पण असे अनेक विद्यार्थी त्यांच्या या विषयामध्ये अनेक चांगल्या क्षेत्रामध्ये नोकरीला आहे. सर या ठिकाणी विज्ञान आणि गणित हा सरांचा आवडता विषय. संत तुकाराम महाराज म्हणतात, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. सरांना दोन मुले, एक मुलगा म्हणजे बंटी रोहित आणि मुलगी स्नेहल. दोघंही अत्यंत शांत मितभाषी, आमच्या कॉलनीमध्ये आहेत किंवा नाही कधी दिसले नाही. अत्यंत आपला अभ्यास आणि यामध्ये ते सतत मग्न असायचे. कुणी उत्सव विभूषित आहेत, चांगल्या नोकरीवर आहेत, I T सारख्या क्षेत्रामध्ये काम करतात आणि बंगलोरला आहेत. आणि त्यांच्या आमच्या वहिनी साहेब म्हणजे त्यांचाही अत्यंत शांत स्वभाव, हे त्यांच्या संपूर्ण परिवाराचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. या ठिकाणी सेवापूर्ती निमित्ताने मी सरांना या ठिकाणी दीर्घ आयुष्य आणि सुख समृद्धी लाभो या ठिक यासाठी संत गजानन चरणी प्रार्थना करतो. आणि सरांसाठी मी एक दोन ओळी सांगतो. शाळेत नाविन्याने दिला नवा ध्यास, शाळेत नाविन्याने दिला नवा ध्यास, प्रेरणादायी शिक्षकाने घडवला आस. शांतमन प्रसन्नपणे वाटचाल चालती, दीर्घ आयुष्य लाभो सदैव असती सदैव असती. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ज्योती, जय क्रांती.